पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ग्रामपंचायत सदस्य नेरे आयोजित शासकीय दाखल्यांचे मोफत शिबिराचे आयोजन 4 ऑक्टोबर रोजी नेरे हनुमान मंदिराजवळ करण्यात आले होते. यावेळी अनेकांनी या मोफत शिबिराचा लाभ घेतला.
काय सांगाल, एकीकडे शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून मोफत दाखले वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला, तसेच विद्यार्थ्यांसाठी किंवा जे काम करणारे नोकरीवाले आहेत त्यांच्यासाठी मोठं शिबिर भरवण्यात येत आहे. उरण असो, पनवेल असो, पेण असो, अलिबाग असो, सगळीकडे भरवण्यात येत आहे. कशा प्रकारे तुम्ही नेरेकरांसाठी तुम्ही उमेदवार आहात, जिल्हा परिषद सदस्य आहात, कशा प्रकारे सांगाल?
खरं तर शासकीय दाखल्यांचं वाटप आपण गेली काही महिने आपण अनेक ठिकाणी आपण करत आहोत. हा नेरे गावात सदस्यांचा मी अभिनंदन करीन की चांगला असा उपक्रम इथं आपल्या नेरेकरांना, नेरेच्या मंडळींना जे आपल्या योजना आपल्या दारी करून दिली त्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देईन. कारण आपण अनेक शेतकरी कामगार पक्ष असेल आणि आपले सहकारी सर्व मंडळी असतील, गावातील प्रतिष्ठित असतील, असं पक्ष म्हणून नाही पण असं ह्या लोकांचा मिळून मिसळून काम करण्याची जी पद्धत आहे खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी कार्य केलं. आम्ही बघत आलो. देवीचा उत्सव असेल, सर्व मंडळी अख्खे ग्रामस्थ इथे हजर असायचे. संध्याकाळी सगळ्या प्रकारचे नियोजन, जसं तुम्ही बोललात, जे नवरात्रीच्या उत्सवात हर प्रकारचं वेगवेगळं पैठणी असेल, लहान मुलांना व्यासपीठ असेल, असं सर्व काही त्यांना त्यांनी उपलब्ध करून दिला, त्याबद्दलही त्यांना मी धन्यवाद देईन.